Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
पाण्यात बुडून ठाणे जिल्हाधिकाऱ्यांच्या स्वीय सहाय्यक यांचं निधन. पल्लवी सरोदे असं महिलेचं नाव. ठाणे जिल्हा प्रशासनातील सर्वांच्याच मनाला चटक लावणारी घटना. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयातील सहाय्यक महसूल अधिकारी तथा जिल्हाधिकारी महोदयांच्या स्वीय सहाय्यक या पदावर कार्यरत असणाऱ्या सौ पल्लवी सरोदे, वय सदतीस वर्ष, यांचं रविवारी सकाळी हरिहरेश्वर समुद्र किनाऱ्यावर अपघाती निधन झालं. कार्यालयीन मैत्रिणीसह त्या हरिहरेश्वर या ठिकाणी सहलीनिमित्त गेल्या होता. तेथील समुद्रकिनारी त्या लाटेत अचानक ओढल्या गेल्या, त्यात त्यांचा मृत्यू झाला. ही दुर्घटना ठाणे जिल्हा प्रशासनातील सर्वांच्याच मनाला चटक लावून गेली. सौ पल्लवी सरोदे या ठाणे जिल्हा प्रशासनात दोन हजार बारा रोजी लिपिक या पदावर रुजू झाल्या होत्या. मार्च दोन हजार चोवीसमध्ये त्यांना सहाय्यक महसूल अधिकारी पदावर पदोन्नती मिळाली होती. त्या सध्या जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या स्वीय सहाय्यक म्हणून कार्यरत होत्या. Breaking news Marathi, Thane.